नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण छोटासा असा माहितीपूर्ण आणि महत्त्वाचा असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता लवकरच शाळा चालू होत आहेत आणि शाळेसाठी आपल्याला महत्त्वाची तयारी म्हणजे मुलांसाठी tiffin किंवा वॉटर bag आपण ज्या घेतो, वॉटर बॉटल घेतो, त्याचबरोबर आपल्याला stationary भरपूर हवी असते आणि ही stationary आणि हे सगळं जे आहे तर ते आपल्याला DMartमध्ये आपल्याला भरपूर offer प्राईजमध्ये मिळणार आहे. मी आलेली आहे हडपसरमधील DMartला भेट देण्यासाठी आणि मलासुद्धा थोडीशी shopping करायचीच होती, stationary वगैरे घ्यायची होती. तर म्हटलं थोडंसं तुमच्यासाठी पण हा व्हिडिओ घेऊन जावा, ज्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी नक्कीच हा माहितीपूर्ण असा व्हिडिओ होणार आहे. तर इथं भरपूर ऑफर्स असतात नेहमी, किती टक्के आता तुम्ही इथं समोर बघू शकताय, अगदी वीस टक्के, पंधरा टक्के, पस्तीस टक्के अशा प्रकारे आपल्याला याच्यावरती discount मिळणार आहे. म्हणजे जी एम आर पी आहे त्याच्यावरती हा discount ठरलेला असतो आणि तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, प्रत्येक वस्तूवरती तुम्हाला discount मिळणार आहे. शाळेचं पूर्ण जी stationary असते, वह्या, पेन, पेन्सिल, कलर बॉक्स, त्यानंतर ड्रॉइंगसाठी, तर अशा प्रकारे भरपूर सारी व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे आणि discount मध्ये घेता येणार आहे. त्याचबरोबर tiffin जे आहेत आपले, तर मुलांसाठी शाळेसाठी डब्बे पण लागतात, तर ते डब्बेसुद्धा तुम्हाला भरपूर offer प्राईजमध्ये आणि वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये मिळणार आहेत. वॉटर बॉटलसुद्धा भरपूर प्रकारच्या मिळणार आहे आणि त्याचबरोबर school बॅगसुद्धा इथं भरपूर प्रकारच्या आहेत. मी फक्त इथं तुम्हाला प्रत्येकाची प्राईज मेन्शन केलेली नाही आहे, तुम्ही पण discount किती आहे हे नक्कीच तुम्ही इथं बघू शकता. एम आर पीवरती discount मिळणार आहे. तर प्राईज याच्यासाठी मी दिली नाही की प्रत्येक गोष्टीची प्राईज ही वेगळी वेगळी असते, पण आपण ज्यावेळेस तिथे जाणार तर आपल्याला भरपूर अशी व्हरायटी तिथं नक्कीच पाहायला मिळणार आहे. चॅनलवर जर कोणी नवीन आलेला असेल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असे भरपूर व्हिडिओ, जे shopping चे व्हिडिओ असतात, शॉप्सचे व्हिडिओ, ज्यांना कोणाला शॉप्स माहिती नसतील किंवा होलसेल काही खरेदी करायचं असेल तर असे आपले व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. तर जास्तीत जास्त जणांपर्यंत आपले हे व्हिडिओ जे आहेत मार्केटिंगचे ते नक्की तुम्ही शेअर करा आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका की आपल्याला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.